शहरात सुरू असलेल्या विविध विकास कामात मोठा घोटाळा होतो आहे. ओव्हर एस्टिमेट निधी मंजूर करून घेतला जात आहे आणि ठेकेदारांना त्याच पद्धतीने चेन करून टेंडर भरण्यास सांगण्यात येत आहे. त्यातून ओव्हर एस्टिमेट रस्त्याची कामे मंजूर करून मलिदा हडप करण्याचा अधिकाऱ्यांचा आणि ठेकेदारांचा डाव असल्याचा आरोप शिवसेना उबाठा गट उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी केला आहे. विकास कामाच्या गोंडस नावाखाली एका रस्त्याच्या कामासोबत आसपासची वाढीव कामे कागदोपत्री दाखवली जातात आणि वाढीव मंजुरी घेऊन काम न करता बिले हडप केली जातात. पालिका खजिन्यांची राजरोस लूट याद्वारे सुरू आहे. नगर शहरात विकास कामांचा बोलबाला चालू आहे. शहर बदलते आहे, महानगरकडे वाटचाल होत आहे, अशा वल्गना करून नगरकरांची दिशाभूल केली जात आहे. शहरात जी रस्ता कॉन्क्रीट करण्याची कामे चालू आहेत ते सरसकट दीड फूट जाडीचे आहे. बांधकाम खात्याच्या नियमानुसार कॉन्क्रीट रस्ता सहा इंच जाडीपेक्षा जास्त असेल तर त्यात स्टील टाकणे आवश्यक आहे. शहरात जे रस्ते दोन पाच वर्षात कॉन्क्रीटचे झाले आहेत त्यात कोठेही स्टीलचा वापर झालेला नाही. त्यामुळे त्या रस्त्यांचे आयुष्य संपत आलेले आहे.
आज आपण नगरमधल्या आयुक्तांना नगरमधल्या कामांच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. आपण त्याच्यात अशी एक मांडला आहे विषय की नगरमधली जी टेंडर पद्धत आहे महानगरपालिकेची, समजा टेंडर एक रुपयाचं असलं तर हे अधिकारी आणि ठेकेदार हे सगळे मिळून ते दीड रुपयापर्यंत नेतात एक्स्ट्रा कामं दाखवून. आणि मग ते वाटप ते काम असतं एक रुपयाचं काम असतं चाळीस पैशाचं, त्याच्यात ते दीड रुपयापर्यंत नेतात. हा जो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे त्या संदर्भात आपण महापालिका आयुक्तांना श्वेतपत्रिकेची मागणी केलेली आहे. आणि नगरमध्ये जे आता या चार पाच वर्षात कामं झाले कोणते की समजा कॉन्क्रिटीकरण झाले नगर शहरात, त्या कॉन्क्रीटमध्ये इंडियन कॉन्क्रीट काँग्रेस म्हणून जी भारत सरकारची संस्था आहे त्या संस्थेने कॉन्क्रीटच्या संदर्भात काही नियम घालून दिलेले की एवढ्या क्युबिक मीटरला एवढं स्टील पाहिजे, ह्या क्युबिक मीटरला एवढं स्टील पाहिजे. आपल्या इथं कॉन्क्रीटमध्ये स्टीलच वापरत नाही. हा कोणता जावई शोध यांनी आणलेला आहे आपल्याला नाही माहिती. दीड दीड फुटापर्यंत कॉन्क्रीट करतात, त्याच्यात उगाच काहीतरी किरकोळ करतात. पण जे सरकारने सांगितलेले सरकारी संस्थेने की ह्याच्यात एवढं स्टील पाहिजे, एवढ्या क्युबिक मीटरला एवढं स्टील पाहिजे, त्याच्या फक्त एक टक्का दोन टक्का ते स्टील वापरतात आणि बाकीचा सगळा भ्रष्टाचार करून तुम्ही आत्ता नगर शहरातले कोणतेही हे बघा जे रस्ते झालेले कॉन्क्रीटचे कोणतेही रस्ते बघा, त्या रस्त्यांना सगळ्यांना तळापासून चिरा गेल्या.
हे रस्ते तीन चार वर्षात खराब होणार आहे. यांचे जे रेट दिलेले त्यांना रस्त्यांच्या बाबत ते नॅशनल हायवेचे रेट दिलेले. नॅशनल हायवेला जे रेट असतात रस्त्यांच्या बाबत ते रेट ह्या महानगरपालिकेत दिलेले त्यांनी. मग हे रस्ते कमीत कमी पंधरा तो वर्ष टिकायला पाहिजे की नाही? हे तीन चार वर्षात काही रस्ते तर असे जे सहा महिन्यात वर्षभरातच खलास झालेले. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, फार मॉडेल रस्ता आहे, मॉडेल रस्ता म्हणजे आयुर्वेद ते स्वस्तिक चौक. साहेब जाऊन बघा, सगळ्या रोडला क्रॅक गेलेले आणि डांबर भरलंय त्यांनी त्याच्यात. जाऊन बघा तुम्ही कोणत्याही हे मागील चार पाच वर्षात जे रस्ते झाले कोणतेही बघा, सगळ्याच्या सगळ्या रोडला क्रॅक गेलेले. मग तुम्ही एवढ्याले पैसे जर का खर्च करता तर मग त्यांच्याकडून काम का ना करून घेत तुम्ही? हा आमचा मुद्दा आहे. समजा डांबरी रस्ते केले तर आता लेटेस्ट केले सहा महिन्यात व वर्षभरात सगळे रस्ते खराब झाले. जे केलेत बघा, सगळे सगळ्या रोडला खड्डे पडले. मग तुम्ही यांच्यावर गुन्हे का ना दाखल केले? मुख्यमंत्री तर तिथं बसून म्हणते की गुन्हे दाखल करा, मग महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे का ना दाखल होत, ठेकेदारांवर गुन्हे का ना दाखल, आयुक्त गुन्हे का ना दाखल करत त्यांच्यावर? ही आमची मेन मागणी. हे मागणीचं त्यांनी श्वेतपत्रिकेत जाहीर करावं. नगर शहरात म्हणतात तीन चार वर्षात हजार बाराशे पंधराशे कोटी निधी आला, सगळे म्हणतात. कुठे तो निधी, कुठे? नगर मेन सिटीत जा, शहरात एकही रस्ता चांगला दाखवा. मागील खासदार, माजी खासदार म्हणतात आम्ही करोडो रुपये खर्च केले. अहो दोनशे कामं नगरमध्ये मंजूर झालेली, त्याच्या वर्क ऑर्डर झाल्या सहा महिन्यापूर्वी, एक सुद्धा काम चालू नाही. मग यांनी पैसे खाल्ले, काय केलं? हे आयुक्तांनी याच्यावर निर्णय घ्यायला नको. प्रमुख मागणी त्यांनी ह्या सगळ्या याच्याबद्दल श्वेतपत्रिका जाहीर करावी. आठ दिवसात नाही केली, आम्ही कोर्टाचा रस्ता यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणार.